प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरातील सर्वजण आलेले असतात. तर आता सायली ही सुमनला शांत करते. तर अश्विन रविराजला विचारतो, तन्वी कधीपासून गायब आहे? मग आता सुमन म्हणते, जेव्हा सकाळी मी गेले होते नाश्ता करण्यासाठी तिला बोलवायला तिच्या रूममध्ये, तेव्हापासून ती नाही आहे घरात. मग आता अर्जुन विचारतो, तिच्या सर्व मैत्रिणींना तुम्ही कॉल केलेला असेल ना? तेव्हा नागराज म्हणतो, हो, आम्ही सर्वांनी तिला कॉल केलेला आहे, त्याचबरोबर अख्खं पनवेल आम्ही पिनवून काढले, पण तिचा काही पत्ताच लागत नाही. रविराज म्हणतो, जर आता तन्वी नाही सापडली तर मी देखील आता जिवंत नाही राहणार. मग आता सायली ही रविराजजवळ जाते, त्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि त्याला म्हणते की रविराज सर, तुम्ही अशी हिंमत हरू नका. अहो, मी प्रियाला लहानपणापासून ओळखते, तिला असं काही रागात डोक्यात राग आला ना मग ती कुठेतरी जाऊन बसते, मग ती येईल ती, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा असंच होऊ देत असं रविराज म्हणतो. मग आता तो पुढे अर्जुनला विचारतो, तुम्ही सम सर्वांना कसं समजलं की तन्वी सकाळपासून गायब आहे आणि तू अचानक मला कॉल केलोस आणि इकडे पण आलोस? मग तेव्हा अर्जुन म्हणतो, तन्वीनं मला एक व्हिडिओ पाठवला होता. तेव्हा नागराज आता खूप घाबरतो. मग आता कोणता व्हिडिओ मला दाखव असं आता रविराज सारखा सारखा म्हणतो. पण आता अर्जुन म्हणतो, नाही, मी तुला तो व्हिडिओ दाखवू शकत नाही, कारण त्या व्हिडिओमध्ये ती तन्वीनं काही बोललेलं ते तुला अजिबात पाहणार नाही. मग तेव्हा रविराज म्हणतो, दाखव ना प्लीज. तेव्हा नागराज आता खूपच घाबरतो आणि बाहेर जाऊन महिपतला कॉल करतो. त्यावेळेस बोलला नागराज शेठ असं महिपत म्हणतो. तेव्हा तो म्हणतो, शेठ गेला खड्ड्यात, इथं तुमची पूर्णपणे वाट लागणार आहे, कारण तन्वीने तो व्हिडिओ तिकडे अर्जुनला पाठवलेला आहे. त्यावेळी आता महिपतला महिपतला खूप मोठा धक्का बसतो आणि आता तो म्हणतो, पुढे काय काय होते ते अगोदर मला सांगा. आता ही प्रिया ना आता पातळात लपलेली असेल ना तरीही मी तिला शोधूनच काढणारच आहे. तेव्हा नागराज म्हणतो, हो काहीही करा पण आपण लटकायला नाही पाहिजे. मग आता असं म्हणून तो फोन ठेवतो. त्यावेळी आता साक्षी विचारते, म्हणजे अण्णा मला ज्याची भीती होती तेच घडलं ना? तेव्हा अण्णा म्हणतो, हो, तुला ज्याची भीती होती तेच घडलं. तो व्हिडिओ अर्जुनला तिने पाठवला आहे. तेव्हा ते ऐकताच आता साक्षीला देखील धक्का बसतो. मग आता दुसरीकडे रविराज सारखा हट्ट करू लागतो की तन्वीने पाठवला तो व्हिडिओ मला दाखवतो अर्जुन. मग आता अर्जुन तो व्हिडिओ दाखवतो आणि रविराजला मोठा धक्काच बसतो. तो तेव्हा तो म्हणतो, तन्वी ना मला खूप भीती वाटते, मला तन्वीची, ती काही पण करू शकते. मग आता सायली विचारते, तुम्हाला तिने कुणालाच तो व्हिडिओ पाठवला नाही का? मग आता सुमन आणि रविराज म्हणतात, नाही, आम्हाला नाही पाठवला. मग आता नागराज तिथे येतो आणि सर्वांकडे पाहतच राहतो. आता सर्वजण देखील नागराजकडे रागाने पाहतच राहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन अस्मिताला जाब विचारतो, एक गोष्ट लक्षात ठेव, अगं जेव्हा ही सायलीवर हा हात जोडण्याचा तन्वीने घेतलेला होता तेव्हा तू तिला का नाही रोखलं? तेव्हा अस्मिता खूपच घाबरते. मग आता पूर्णाजी हा अर्जुनला विचारतात, काय रे, काय झालं चिडायला? तेव्हा तन्वीची ही नाटकीची आता अजिबात सहन करून घेणार नाही, कारण तिने काल तिने काय काय केले ना अजून तुला माहिती देखील नाही. तेव्हा तिने काय केलं असं पूर्णाजी विचारतात. तेव्हा आता सायली खूपच घाबरते. असेच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन नवीन भागासह.